नमस्कार, मी ॲडव्होकेट गणेश शिंदे, जिल्हा सचिव, स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया, छत्रपती संभाजीनगर जिल्हा समिती. भारतीय संविधानाचं अनुच्छेद एकवीस हे या देशातील प्रत्येक नागरिकाला दर्जेदार जीवन जगण्याचा अधिकार त्या ठिकाणी देतं आणि अनुच्छेद एकवीस अ हे या देशातील प्रत्येक बालकाला मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाची हमी देतं. याच एकवीस अ अंतर्गत आपल्या देशामध्ये Right to Education ॲक्ट हा कायदा त्या ठिकाणी अंमलात आलेला आहे. परंतु महाराष्ट्र शासनानं दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दिवशी एक अधिसूचना राजपत्रामधून प्रकाशित केली आहे आणि या अधिसूचनेच्या अन्वये आता यापुढे महाराष्ट्र राज्याच्या क्षेत्रामध्ये ज्या काही खाजगी विनाअनुदानित शाळा आहेत, अशा शाळांमध्ये पूर्वीच्या कायद्यानुसार राज्यातील आर्थिक दृष्ट्या जे दुर्बल घटक आहेत, जो वंचित घटक आहे, अशा घटकातील विद्यार्थ्यांना पंचवीस टक्के आरक्षणाची तरतूद होती. परंतु या नव्या अधिसूचनेच्या अन्वये या खाजगी विना अनुदानित शाळांमध्ये जी काही पंचवीस टक्क्याची आरक्षणाची तरतूद होती ती आता यापुढे राहणार नाही. म्हणजे खाजगी विना अनुदानित शाळा ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणच्या एक किलोमीटरच्या परिघामध्ये जर सरकारी अनुदानित शाळा असेल तर त्या संबंधित विना अनुदानित शाळांमधलं आरक्षण निरस्त करण्याचं धोरण या अधिसूचनेच्या मार्फत शासनानं त्या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. यामुळे जे काही वंचित आणि दुर्बल घट घटकातील जो काही विद्यार्थी वर्ग आहे, हा विद्यार्थी वर्ग शिक्षणापासून वंचित करण्याचाच हा एक प्रकारचा डाव आहे. एकीकडं राज्यातील ज्या काही अनुदानित सरकारी शाळा आहेत, ज्या महानगरपालिकेच्या शाळा आहेत, ज्या जिल्हा परिषदांच्या शाळा आहेत, या शाळांची अवस्था अतिशय बिकट आहे. अशा शाळांमध्ये पुरेशी साधनसंपत्ती उपलब्ध नाही आहे. अशा शाळा एका शिक्षकावर चालत आहेत. अशा शाळांची पटसंख्या देखील अतिशय कमी आहे. तर ही पटसंख्या नेमकी का कमी आहे याचा विचार करण्यासाठी शासनाकडे वेळ नाही, परंतु आहे त्या कायद्यामध्ये गैरसंवैधानिक अशा प्रकारचे बदल करण्यामध्ये त्या ठिकाणी शासन व्यस्त असताना आपल्याला दिसत आहे. उन्नी कृष्णन विरुद्ध आंध्र प्रदेश सरकार या एकोणावीसशे त्र्याण्णव सालच्या बहुचर्चित खटल्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयानं असं अधोक अधोरेखित केलं आहे की शिक्षण हा या देशातील प्रत्येक बालकाचा, म्हणजे चौदा वर्ष वयोगटाखालील जो कोणी बालक आहे त्या बालकाचा हा मूलभूत अशा प्रकारचा अधिकार आहे.
परंतु अशा प्रकारची अधिसूचना प्रकाशित करून राज्य सरकार या मूलभूत अधिकारावरतीच गदा घालण्याचं धोरण त्या ठिकाणी अवलंबत आहे असं आपल्याला यातून दिसून येतं. तसेच या अधिसूचनेमध्ये शासनामार्फत ज्या काही खाजगी विनाअनुदानित शाळा आहे अशा शाळांना पूर्वी जे काही प्रतिपूर्तीचा निधी दिला जात होता हा निधी देखील दोन हजार सतरा सालापासून शासना शासनानं देऊ केलेला नाही. म्हणजे अशा प्रकारे सरकार आपली जी काही नैतिक आणि कायदेशीर जबाबदारी आहे ती जबाबदारी झटकण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करीत आहे. तर ही जी काही अधिसूचना सरकारनं प्रकाशित केलेली आहे ती खरं तर संपूर्णपणे अन्यायकारक आहे, संपूर्णपणे बेकायदेशीर आहे, असंवैधानिक आहे आणि मोफत आणि दर्जेदार शिक्षणाबरोबर उत्कृष्ट जीवन जगण्याचा नागरिकांचा जो काही अधिकार आहे त्या अधिकाराला हरताळ फासण्याचं धोरण या अधिसूचनेच्या माध्यमातून सरकार अवलंबत आहे असं त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. सरकारनं ही अधिसूचना तात्काळ मागे घ्यावी आणि पूर्वीचा जो कायदा आहे त्या कायद्यामध्ये करायचेच असतील तर सकारात्मक बदल करावेत. प्रत्येक बालकापर्यंत मोफत, दर्जेदार आणि सक्तीचं शिक्षण कशा प्रकारे पोहोचल, जिल्हा परिषदांच्या, महानगरपालिकांच्या किंवा सरकारी अनुदानित ज्या काही शाळा आहेत त्या शाळांमध्ये साधनसंपत्ती कशा प्रकारे उपलब्ध होईल, तिथली पटसंख्या कशी वाढेल, तिथल्या शिक्षकांना अधिक चांगल्या प्रकारे कशा प्रकारे प्रशिक्षित केलं जाऊ शकेल, या सर्व गोष्टींवर सरकारनं आपलं सगळं लक्ष केंद्रित केलं पाहिजे. अशा शाळांचा निधी वाढवला पाहिजे आणि या देशातील बालकांचा, विद्यार्थ्यांचा जो काही शिक्षण घेण्याचा अधिकार आहे त्या अधिकाराचं संवैधानिक जे काही संरक्षण करण्याची जबाबदारी शासनावरती आहे ती जबाबदारी शासनानं योग्यरित्या पार पाडली पाहिजे. परंतु सरकार वेगळ्याच काहीतरी गोष्टी करण्यामध्ये व्यस्त आहे असं आपल्याला या अधिसूचनेच्या पत्रकानंतर लक्षात येतं. स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया म्हणजेच S F I राज्य सरकारकडं विविध जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत राज्याच्या मुख्य शिक्षण सचिवांना निवेदन पाठवून हे परिपत्रक लवकरात लवकर मागे घेण्यासंदर्भात त्या ठिकाणी मागणी करत आहे. जर शासनानं हे अधिसूचना मागे घेतले नाही तर इथून पुढच्या काळामध्ये स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया संपूर्ण राज्यभर तीव्र अशा प्रकारचं निदर्शन करील आणि सरकारला ही अधिसूचना मागे घेण्या घेण्यासाठी निश्चितच भाग पाडेल. धन्यवाद.